यावेळेस रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीत झालं त्यापेक्षा जवळजवळ 17,500 मतदान जास्त झालेलं आहे आणि प्रामुख्याने ते आदिवासी आणि मुस्लिम भागामध्ये जास्त झालेलं आहे असं दिसतंय. त्याचबरोबर बदलाची एक लहर जी आली त्यामुळे देखील मतदान जे आहे ते वेगळ्या पद्धतीने झालं असंही जाणवत आहे. त्यामुळे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार रावेर तालुक्यामध्ये किमान 15 ते 20 हजार मतांनी आघाडीवर राहतील असा एक ढोबळ अंदाज आम्ही आलेल्या आकड्यांवरून काढतो आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामधून देखील जी सगळी माहिती मिळते, मतदारसंघामधून, रावेर लोकसभा मतदारसंघातून जे मतदान झाले त्यामधून जी माहिती मिळते त्यातून असं लक्षात येतं आहे की 25 ते 50 हजारापर्यंतच्या फरकाने आमचा उमेदवार निवडून येईल अशा प्रकारची एक अंदाज व्यक्त केला जातो आहे. पण माझं म्हणणं असं आहे की काही हजारांनी का होईना पण आमचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल अशी लोकांच्या एकूण जी भूमिका घेतली आहे जनतेने त्यावरून लक्षात येत आहे. कारण यावेळेस लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना बदल करण्याची जी होती ती प्रतिबिंबित झाली मतदानामध्ये आणि त्यामुळेच मतदानाचा टक्का वाढला आहे आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं मतदानामध्ये वाढ बघायला मिळाली आपल्याला. आणि ही फिनॉमिना सगळ्याच ठिकाणी आहे, केवळ रावेर मतदारसंघामध्ये नाही आहे, रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये नाही, पण इतरही मतदारसंघामध्ये आहे तो, अशी आता सध्या माहिती मिळते. परंतु 1700 फॉर्म्सचं कंपायलेशन झाल्यानंतर संपूर्ण मतदारसंघातलं त्याबद्दल निश्चित आकड्यांनी थोडं अंदाज वर्तवणं शक्य होईल. आजच्या काळामध्ये काही हजारांनी का होईना आमचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल असा विश्वास मला वाटतो. धन्यवाद. या निवडणुकीचं आणखीन एक वैशिष्ट्य मला जे जाणवलं, मी जवळजवळ गेल्या 25-30 वर्षापासून निवडणुका पाहतोय, परंतु इतक्या उत्स्फूर्तपणे जनतेने प्रतिसाद देणं किंवा कोणीही न बोलवता स्वतःहून मतदानासाठी येणं, हा जो प्रतिसाद जनतेच्याकडून मिळाला आहे हा यापूर्वी मला कधी बघायला भेटला नव्हता. फार पूर्वी म्हणजे 30 वर्षापूर्वी अशा प्रकारे वातावरण असायचं की लोकांना सांगावं लागत नसे, ते स्वतःहूनच येत असत मतदान करत, केवळ मतदान करत नसत तर उमेदवाराला देखील निधी देत असत आणि त्याच्या पाठी उभे राहत असत. तो काळ 1980 पासून जवळजवळ संपुष्टात आला होता.
पण यावेळेस मात्र असं दिसतंय की ज्यांना ज्यांना हे लक्षात आलं की ही निवडणूक केवळ निवडणूक नसून या देशाची लोकशाही वाचवण्यासाठीची शेवटची लढाई आहे, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची लढाई आहे, त्या सर्व समाज घटकांनी स्वतःहून स्वेच्छेने पुढे येऊन मतदान केले आणि ते जवळजवळ 70 ते 85% त्यांनी मतदान केलं आहे सगळीकडे. आणि हा एक फार मोठा आशेचा किरण देशाच्या दृष्टीने आहे की एका बाजूला सर्व प्रकारची सत्ता, पैसा, बळ आहे आणि दुसऱ्या बाजूला जनमानसात असलेली भूमिका, भावना आणि त्यातून झालेला निर्धार आणि तो प्रत्यक्षात आणताना लोक दिसत आहेत. अशा प्रकारची एक आगळी वेगळी निवडणूक आम्हाला बघायला मिळाली. त्यामुळे मी देखील अतिशय प्रभावित झालेलो आहे.